संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत. मावशी, निवडणुका सुरू आहेत. आपण कोणाला मतदान करणार आहात?
आम्ही कोणाला मतदान करणार? आमच्या आमच्या माणसाला करणार आम्ही.
कोण तुमचा माणूस?
बरोबर साहेब.
त्यांची निशाणी काय माहिती आहे?
हा.
काय काय अपेक्षा आहेत? काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून तुम्हाला?
अपेक्षा एवढीच आहे आमच्या, आम्हाला त्यांच्याकडून भरपूर अपेक्षा म्हणजे आहेत आणि आमच्या केल्या त्यांनी पूर्ण अपेक्षा, म्हणून आमचा पाठिंबा त्यांनाही.
बरं बरं. रामकृष्ण हरी. बरोरा साहेब आगे बढो. निवडणुका सुरू झाल्या आहेत. आपला पहिलाच मतदान आपण करणार आहात, कोणाला करणार आहात?
तुतारीला.
का?
विकासासाठी.
म्हणून ना.
जिजाऊचा कार्यकर्ता मी आज बरोरा साहेबांचं कार्य बघून मी त्यांना जाहीर पाठिंबा करतो.
मंत्री कपिल पाटील साहेबांचा अतिशय जवळचा कार्यकर्ता आणि लास्टपर्यंत त्यांचा समर्थक आहे. परंतु येत्या 10 वर्षामध्ये शहापूर विधानसभेमध्ये जी काय कामं झाली मागच्या 5 वर्षामध्ये, त्या कामांचा बघून आणि विधानसभेमध्ये शहापूरची बाजू मांडण्यासाठी बंधूंच्या रूपाने जी काय तोफ शहापूरची लढत विधानसभेमध्ये बाजू एक चांगली बाजू मांडली जाते, म्हणून बंधूंच्या कामासाठी आणि शहापूरच्या विकासासाठी मी आमदार पांडुरंग बरोरा यांचा समर्थक आणि बाबा ग्रुप देखील या त्यांना जाहीर पाठिंबा देतो या विभागात.